रामायणाला सुद्धा 7 कांड आहेत. पहिलं बालकांड, दुसरं अयोध्याकांड, तिसरं अरण्यकांड, चौथं किष्किंधाकांड, पाचवं सुंदरकांड, सहावं लंकाकांड, सातवं उत्तरकांड. सांगा परत परत बाल नका म्हणू. हा, लाईट पंखा कसा फटकून चालू होतो लगेच पुन्हा तसं तुम्ही सुरुवातीला हा बालकांड, हा हा अयोध्या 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 बालकांड, हा अरण्यकांड जमलं. मग किष्किंधा अरण्य राहिलो तुमचं. बालकांड पहिलं, अरण्यकांड दुसरं असं नाही. बालकांड पहिलं, अयोध्याकांड दुसरं, अरण्यकांड तिसरं, चौथं किष्किंधाकांड, पाचवं सुंदरकांड, सहावं लंकाकांड, सातवं उत्तरकांड. हा, बालकांड म्हणजे लहान लेकराचं, अयोध्याकांड म्हणजे तरुणाच. युवा मेरे देशवासियों, मेरे देश का नौजवान, माणूसच भारी येतो. अरे त्या आईला टाळ्या वाजवा तर तुमचा मुर्दा बसला, बाकीचे तुम्ही असेच. काय जण म्हणतात मला मोदी आवडत नाही, नका आवडत. एक जण मला मोदीवर सगळं जग नाराज नाराज म्हणलं असू दे रे, काशी विश्वनाथ खुश आहे त्याच्यावर, अयोध्येचा बाप खुश आहे त्याच्यावर. हा, आणि पुढचं तर वर्जन लय खतरनाक आहे. सभी बूचड़खाने बंद कर दिया. हैदराबादी उन लोगों को ज्यादा डरने का जरूरत नहीं है. खतरनाक माणसं ते आहेत तर देशाला आहे महाराज माझ्या. एकदा ह्याच्यात बसून बिजावर कवा असते, रोज आवाज देते, आपण जातच नाही. चला इकडे बघा, इकडे बघा. अयोध्याकांड, युवा अवस्था. वहिनी बघा, बसलेले माझ्याकडे बघा सगळे. कुणाला म्हातारा व्हावं वाटतं हातवर करा पटकून. नाही म्हातारा व्हावं. अरे कशाला म्हातारा आता, पुन्हा उन्हा थोडं थांबून वळसर बाबा आहे तुम्हाला. म्हातारा कुणाला वाटतं? हो नाही वाटत? आई ऐका इकडे बघा, बायकांना तर व्हाच वाटत नाही. आमच्या गावामध्ये एसटीत एक बाई भांडत होती. कशामुळे माहिती का? तिला मागून चाललेला एक पोरग काय म्हणलं, आजी बाजूला सरक. इतकी भांडली, मारलंच त्या पोराला. तुझी माय आजी, तुझी आजी आजी आला.
म्हातारा नाही व्हावं वाटत, पण तरी सुद्धा परिस्थिती काय आहे महाराज? सोय सोय.
अरे लाख हिफाजत कर ले,
थोडं जोरात म्हणलं ना खरखर होते, थोडं लक्ष लक्ष.
हर लाख हिफाजत कर ले, लाख करे रखवाले.
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा.
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. हर लाख हिफाजत कर ले, हर लाख हिफाजत कर ले, लाख करे रखवाले. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. पिंजरा खाली, पिंजरा खाली.
ऐकू द्या, गाताना ऐकू देता.
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. हर लाख हिफाजत कर ले, लाख करे रखवाले. हरी उड़ जाएगा एक दिन पंछी,
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
ओ सियावर रामचंद्र की.
माझ्याकडे बघा, इकडे बघा. ज्याला जास्त म्हातारं नाही व्हावं वाटत, गोविंदभाऊ वडील बी आले आज, वा छान, आई बी आली, वा वा छान. ज्याला जास्त म्हातारं नाही व्हावं वाटत त्याला 5-6 गोष्टी सांगू. जास्त बोलण्यानं माणूस म्हातारा होतो. सूर्यंत्राचा आवाज कमी. जास्त बोलण्यानं माणूस म्हातारा होतो. कशानं? मला एक जण काय म्हणला, तुम्ही तर लयच लवकर होता. अरे मी म्हणलं हे जास्त बोलण्या नाही, रिकाम्या कुचा निंदा करण्यानं लवकर म्हातारा होतो. भजन तर दिवस रात्र करावं, भजन तुम्हाला तारुण्य देतो बघा तुम्ही. हा, भजन म्हातारा करीत नाही, रोज तरुण बनवत आहे. भजनानं माणूस तरुण होतो.
जास्त चालल्यानं एक म्हातारा होता सर, सोनवणे सर, लय डोंगर चढत जाऊ नका, कमी करायचं ते कामापुरतं. तुम्ही, मी विनोद म्हणून बोलत असलो तर तुम्ही ऐका. मुंबईमधला 70 वर्षाचा माणूस आणि आपल्या इकडला गावातला 70 वर्षाचा, गावातला म्हातारा दिसतो, कारण काम मरुस्तर असते. मुंबईला काय एसी एसी एसीचं अवघड, त्याच्यात झोप चांगली लागते पण पूर्ण होत नाही, ते मध्येच गार डीच पडतो माणूस मेल्यासारखं. अवघड, कसे राहत असतील लोक. जास्त चालल्यानं माणूस म्हातारा होतो, तिसरा टप्पा. जास्त झोपण्यानं तारुण्याचा नाश होतो, त्याच्यामुळे झोपत जाऊ नये जास्त. दुपारची झोप तर नसलीच पाहिजे. हो, बायकांना इतका छंद, सगळी कामं झाले, मला वाटलं पडाव पडा बदा बदा पडा, काय होत असं. अजून एक सांगतो ऐका, तुम्ही चेक करा, तुम्ही दुपारी झोपलात ना, तिथून पुढचा जी वेळ आहे सगळा, कवा उठलात काकू? बस उभा गुंगीच राहते ती, त्याच्यामुळे चैतन्य खलास होत. जास्त झोपल्यानं माणूस म्हातारा. सकाळी लवकर उठत जा. सूर्यवंशी किती जण आहेत? हातवर करा. नाही, सूर्यवंशी नाही तो नाही, आपण चुकून. सूर्यवंशी म्हणजे सूर्य उगवल्यावर उठणारे. आधी उठतो आपण, सूर्य उगवल्यावर उठणारे सूर्यवंशी. जास्त जेवल्याने एक तारुण्य कमी होतं बघा, त्याच्यामुळे कमी खात जा. दाणे दाणे पिले काय मग तुम्ही जितकं तुमचं अन्न लवकर खाता तेवढं लवकर
खाते में उतना उतना ही खाते हैं ना.
<laughs> जेवढं खायचं लिहिलेलं आहे ना तेवढं खाल्ल्याशिवाय तुम्ही मरणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघा खायचं कमी करा. आता आमच्या काही वहिनी काय करतात, जेवायला बसवते पण पुन्हा वाढताना म्हणतात हे खाल्ल्यावर चरबी वाढते. महाराज याने खूप कॅलरी वाढतात, तुम्ही वाढायचे का नाही ते ठरवा आधी. आमचं काही वाढू द्या. काही काही बायका लांबूनच पोळी दाखवते, बाबा पोळी, मी मला पाहिली घेऊन जा, वाढीत जा ना ताटात, मग खात माणूस तुमचा मुर्दाबाद. मला भात बंद करायला लावला महाराज, आणि पुन्हा तुम्ही चालू केला. असं माणसानं अतिविषय वासनेच्या सेवनानं माणूस लवकर म्हातारा होतो. 5. आणि शेवट, जास्त क्रोध करणारा माणूस लवकर म्हातारा होतो. तेवढ्या 6 गोष्टी जपा, पुढे चलू. मंगलाचरण केलं पहिलं मंगलाचरण दुसऱ्या कांडाचं असं आहे. आपल्या हनुमान चालीसाचा पहिला दोहा आहे ना, ते दुसऱ्या कांडाचं पहिलं मंगलाचरण. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरणहु रघुवर विमल जसु जो दायक फल चारि
सियावर रामचंद्र पद जय शरण बोलो जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम.
श्री गुरु चरण हरि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरणहु रघुवर विमल जसु जो दायक फल चार सियावर
रामचंद्र पद जय शरण बोलो जय सिया राम जय जय सिया राम।
सितारों ने कहा सारा गगन बदल गया. शेर को सुनिए, बुलबुल ने कहा चमन बदल गया. सर तब एक फकीर ने मुस्कुराकर कहा इंसान वही है सिर्फ कफन बदल गया. और चला, एकदा दशरथानं काय केलं, पटपट ऐका ना. दशरथानं एके दिवशी वहिनी आरसा बघितला. कुणी बोला गड्या? एकदाच बघितला होता, एकदा बघितला होता. त्याचं रामायणात नोंद आली. आपण हजारदा बघतो, कवर लिहिते ना,
काल नियम सांगितला होता का? नियम सांगितला होता का?
सांगितलं होता ऐका, इतके आरशे बाप बेसिनला, आणि उगाच असं करते बरं का, हात धुत तर गप बसत नाही.
काय करायला तू थोबाड येड वाकडं हाडुळे फिडुळे तोंड घेऊस तर बसा हात देतो चिखला तोंड खूप शितो भरट तरी कसं रे? हे? त्या आरशाला सुद्धा चिंडाळी आली तुमची बघा तुम्ही. ते फक्त त्याला बोलता येत नाही अशी बेजारी दिसते. त्याच्या समोर गेले म्हणजे आलं वाया काय कटाळलं ते सर कवर. काय काय जण तर जे असं तरी ते अरे का कातड काढितो करतो काय, रंग बदलणार आहे का? मन लागा मोरा यार फकीरी में,
मन लागा मोरा यार फकीरी में, मन लागा मोरा यार फकीरी में। जो सुख पायो राम भजन में, वो सुख नाही अमीरी में। भला बुरा सबका सुन लीजे, कर गुजरान गरीबी में। मन लागा मोरा यार।
मीरा ने पिया विष का प्याला, विष को भी अमृत कर डाला. प्रेम का ढाई अक्षर पढ़कर मस्त कबीरा गाए.
सुख दुख आए जाए, सुख दुख आए जाए,
मीरा ने पिया विष का प्याला, विष को भी अमृत कर डाला. प्रेम का ढाई अक्षर पढ़कर मस्त कबीरा गाए.
सुख दुख आए जाए, सुख दुख आए जाए, सुख दुख आए।
द्यायचं नाही परिस्थितीला गांजून जाऊ नका. अरे ये आंधी हमारा क्या बिगाड़ लेगी, इतनी धूल तो मैं जूतियों से उड़ाता हूं. मस्ती सोडू नका राजा. हरि घोरों की ना कालों की, दुनिया है दिल वालों की.
गोरों की न कालों की, दुनिया है दिल वालों की.
एकदा इको वाढव.
गोरों की न कालों की, दुनिया है दिल वालों की. गोरों की न कालों की, दुनिया है दिल वालों की.
तिकडं माझ्याकडे बघा सगळे. कोणी बघितलं आरसा? दशरथा माळी आपण लय बघितला. अहो बेसिंगला आरसा, बेडरूम मध्ये ड्रेसिंगला बेसिंग, ड्रेसिंग, बाथरूम मध्ये पर्स, पर्सला गाडीला, फोर व्हीलरला. इतकं बघून सुद्धा तोंड चांगले झालेत का महाराज? 11:30 11:45, 11:30 11:45 वाजलेले असते. कवा 12 वाजते त्याचं? हो. एक घटना सांगतो भाऊ, ऐका, हे इकडे ऐका. एक पेलेलं माणूस काय करायचं भाऊ, रोज रात्री यायचं, रोज पिक्चर बघून उशीर, आणि आलं की शेजारच्या घरावर असा बूट मारायचा, एकदा एक आणि दुसरा दुसऱ्यांदा. इतकं चिडायचं ते शेजारी, बूट का मारता रोज उठून? आणि तो काय म्हणायचा, उद्यापासून नाही मारे, उद्या बी मारायचं. एके दिवशी त्या दारू पिणाऱ्यालाच मारलं त्यानं, त्या बाजूच्या बूट मारला तर याद राखा, झोप येत नाही काय नाही, कशाला मारता तो बूट? ते आलं पिऊन, आता पिऊन आलं की त्याला विसरलं ते, त्यानं हाणलं एक बूट कुठं त्या दरवाजावर. आणि वहिनी एक हाणल्यावर त्याच्या लक्षात आलं की आपण ह्याला शब्द दिलाय मारायचं नाही. ते गेलं घरी निघून. कोण? मी जाऊ का घरी? कोण? ते पेल्याला. वहिनी ज्याच्या घरावर मारलं होतं का सोमनाथ भाऊ, रात्रभर झोपलं नाही. ते काय विचार करत होते माहिती का? दुसरा का वाहन. सकाळी पुन्हा त्या पेलेल्याकडे गेलं, रात्री बूट मारला होता का? तो म्हणला हो. किती? एक. दुसरा का हाणला नाही? तेव्हा मला माझ्या लक्षात आलं तुम्हाला शब्द दिला. तेव्हा मला वाटलं तू मेला काय की, म्हणून मी रात्रभर जागा. प्रत्येक माणसाला सवयी आहे. दशरथानं असा आरसा बघितला नाही, त्याच्या डाव्या बाजूच्या कानाचा केस पांढरा झालता. कुठला? हो, आपलं सगळं पांढरे ना, फक्त कळू देणार आपण कोणाला. निशा हर्बल, इंडिका, गार्ने, VIP, स्ट्रॅक्स. जुन्या काळात बायकांना विचार लय ताप व्हायचा मेहंदी लावायचा, ती आणायची मग ती तव्यावर टाकायची, लय राडा त्याचा, मग ती बांधायची, मग त्याला मेन कापड, ती वगळ खाली, काय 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 थोबाड रंगायचं, लय राडा हो. परवा माझ्या शेजारी योगेश भाऊ एक जण कटिंगला बसलो होतं, त्याला एक 50 केस होते इथं. ते दुकानदार म्हणला कापू का मोजू? ते म्हातारा काय म्हणला, रंग घ्या रंग. कोणचा? दुसऱ्याचा गिरे.
ब्लॅक मध्ये ग्रे टोन आला पाहिजे. तुझा टोन गेला येड्या डोक्याच्या, काय कवर टोन लावितो नाही ग्रे मध्ये जरा. मी तिथंच बसलेलो, तुम्ही म्हणलं दादा एवढं कसं काय वाटतंय? आज फिर जीने की तमन्ना. आबा बा बा बा, असा माणसा. दशरथानं आरसा बघितला योगेश भाऊ, एका मिनिटात निर्णय केला. पण प्रधानाला बोलवा, उद्या राज्याच्या सगळ्या चाव्या पोराच्या हातात द्यायचं, त्याला राजा करायचं. किती केस पांढरा झाल्यावरचा निर्णय? आपलं सगळं वावर पांढरं आहे तरी पोरग म्हणलं ना पप्पा 500 रुपये द्या. काय करायचं, काय करायचे इथं? तुम्हाला एक मोकळ्या मनानं सांगू, लेकराच्या हातात लवकर चाव्या ज्या माणसानं दिल्या त्या माणसाला लेकरं मरुस्तर सांभाळते बघ. तुम्ही विश्वासच नाही टाकला ना, कमरेचं तोडून घ्यावं लागतं तुमच्या, एक ताप आहे. दशरथजींनी चाव्या द्यायचं ठरवलं, बातमी वाऱ्यासारखी पसरली. आहा, श्रवण समीप भये सितके सामन हुज दर्पणा संपदशा. तयारी झाली राजा करायची. हा बघा, राजा त्याला करीत जा ज्याला प्रजेचं हित बघता येत. उगच नाही ही माय 20-25 वर्ष नगरसेवक राहील. तुम्हाला काम जिवंत ठेवतं, लक्षात ठेवा. मरने के बाद में अगर जीना हो तो लोगों के हृदय में अपनी जगह बनाना सीखो. मेल्यानंतर जिवंत राहायचं हे ठिकाण आहे लोकांचं काळीज. महाराणा प्रतापाच्या घोड्याचं नाव काय? बघा, आहे का घोड्याचं नाव लक्षात आहे तुमच्या पंजाचं? पण ज्याचं नाव लक्षात ठेवायचं त्याचं ठेवीत जा. पंजाचं मराठी लक्ष देऊन ऐकायचं. त्या तानाजी मालुसरेकडे एक घोरपड होती, काय नाव होतं भाऊ? यशवंती. हा, ती यशवंती अत्यंत गोड होती महाराज. त्या यशवंतीला बोलताना असं नव्हते म्हणत तानाजी मालुसरे, यशवंती वेड्यासारखं करतात का? That is not fair. असं असतं का पागलपणा? सरळ गेली वापस कशाला थोबाड तोंड असं बघ.
इकडे इकडे बघा बघा. आणि पुन्हा म्हणायचं आम्ही मावळे. पुण्यात एकदा असं जोरात म्हणलो यशवंती, पुढचं पोरग उठलं, मामे, अर्धी तिथंच अर्धी रस्त्यानी. त्याची चूकच नाही हो, लेकर पॉवरफुल नाही ते. मम्मी आणि पप्पा दोघांच्याच गप्पा. आजी आजोबा घरात ठेवायचे नाहीत. आजी आजोबा जुन्या गोष्टी सांगत तरी होते. आता काय गोष्टी सांगायचं माझ्या, बघ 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 कुत्तू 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 बघ, त्याला कुत्रे डुकरं दाखवते तसेच वागत होती. फॅन कसा फिरतो त्या नवीन खेळी येत नाही नवीन बायकांना. मला तर काही काही घटना मी लय बघत, लक्ष देऊन बघत असतो काही काही घटना. आणि शेवटी ती मम्मी चिडते त्या लेकराला, गप्प आता मराव का आम्ही आता, आणि तरी बी त्याचं चालू. परत ती जोरात रडत बी नाही, तो शहरातल्या लेकराला रडता येत नाही. आणि त्याची आई म्हणते सकाळपासून किरकिर करायला, किरकिर ह्याला माहित नाही की किरकिर आमच्या गावाकडे असते. बाव्या बाप्या वाळा दिना माझा चेंडू. विनोद सोडून दे, वापस जागेवर चल बस. सगळ्या राज्याला सजवलं, राजा करायचं रामाला, बातमी वाऱ्यासारखी पसरली. पण काही माणसं इतके दुष्ट प्रवृत्तीचे असतात भाऊ, राहत्यात मोठ्या बंगल्यात पण विचार अत्यंत फालतू असतात. प्रमाण काय त्याला? ऊंच निवास नीच करतूती. हा सोमनाथ भाऊ.